नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज एकदम पातळ आणि जाळीदार असे धिरडे बनवणार आहे. यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ ज्या चमच्याने घेतलेलं आहे त्याच चमच्याने मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर मोठं भांडं घ्यायचं आहे पीठ कालवण्यासाठी. सर्व पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. तर एकदम योग्य प्रमाणात मी असे धिरडे बनवून दाखवणार आहे तुम्हाला, तर तुमचे कधीच धिरडे चुकणार नाहीत. आणि इथं सुरुवातीला अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं करत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर पिठाच्या गाठी मोडत मोडत अशा पद्धतीने मी पाणी टाकून घेत आहे. तर सर्व पाणी अर्धा लिटर पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आणखीन पाणी लागणार आहे. तर आता मी सर्व पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे पिठामध्ये आणि एक जीव पीठ करून घ्यायचे आहे. सर्व गाठी मोडून घ्यायच्या त्याच्यातल्या. तर ज्या वाटीने मी पीठ घेतले होते त्याच वाटीने मी आणखीन पाणी टाकणार आहे. तर इथं मी या वाटीनं अडीच वाट्या पाणी टाकणार आहे. तर या वाटीनं आता अडीच वाट्या पाणी टाकलेलं आहे. तर अर्धा लिटर आणि अडीच वाट्या पाणी भरपूर झालेलं आहे. तर आता अजिबात टाकायचं नाही. तर इथं ओवा घेतलेला आहे, जिरे पावडर घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे. आवडत असेल तर लाल तिखट टाकलं तरी चालते. लसण पेस्ट घेतलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि सर्व मिक्स करून घ्यायचे आणि योग्य असं पीठ तयार झाले बघू शकता. तर अशा पद्धतीने पळीवर थोडंसं पातळ लेयर आलेली असावी, तर तुमचं एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे. दहा मिनिट झाकून ठेवायचे. इकडे मी एक आंबा घेतलेला आहे मोठा, धुवून घ्यायचा आणि आंब्याचा रस बनवून घेणार आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत इकडं रस तयार करून घ्यायचा आहे. तर आंबा धुवून घेतलेला आहे, वरचं साल काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बताईने फोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्यात.
थोडंसं मीठ टाकायचे चिमूटभर, दोन चमचे साखर टाकायची. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर धिरड्याबरोबर खाण्यासाठी थोडासा गोड रस लागतो, यासाठी मी साखर थोडी जास्त टाकलेली आहे. आणि एकदम थंडगार असं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि रस तयार झालेला आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने मी रस तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये एक कोय टाकून घ्यायची, रस काळा पडणार नाही, जास्त वेळ टिकतो यासाठी. तर मी एक छोटासा कांदा घेतलेला आहे, दोन्ही बाजूनी कट केलेला आहे आणि याच्यामध्ये काटा चमचा अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. तेल लावण्यासाठी एकदम छान आणि सोपा सोपी पद्धत आहे. आणि एका वाटीमध्ये तेल घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचे. तर इकडं दहा मिनिटांनंतर एकदम छान असं पीठ भिजलेलं आहे, तर बघू शकता. आता याच्यात अजिबात त्याच्यात पाणी टाकायचं नाही. तव्याला तेल लावून घ्यायचं आहे कांद्याने आणि सुरुवातीला छोटा छोटासा धिरडं बनवून घ्यायचं आहे. मोठा गॅस ठेवायचा आहे आणि नंतर झाकण ठेवल्यावर बारीक गॅस करायचा आहे आणि दहा सेंग दहा सेकंद असंच झाकून ठेवायचं. तर दहा सेकंद झाकून ठेवायचे, नंतर काढून घ्यायचे आणि धिरड्याच्या कडा आदर करून घ्यायच्यात आणि नंतर धिरडं असं पलटून घ्यायचे. तर सुरुवातीला एक दोन धिरडे असं मोडतातच आणि नंतर शेवटी शेवटी एकदम छान असे धिरडे तयार होतात. तर आणखीन एक तुम्हाला दुसरं धिरडं करून दाखवणार आहे, थोडंसं मोठं, तर गोल आकारामध्ये. ह्याच्यावर मोठे ताट ठेवलेलं आहे झाकून आणि दहा सेकंदानंतर बघू शकता तर एकदम छान असं धिरडं तयार झालेलं आहे. ते धिरडं बनवत असताना मोठा गॅस ठेवायचा आहे आणि झाकण ठेवल्यावर कमी गॅस करायचा. तर थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने घडी घालून घ्यायच्या सर्व धिरड्याला. तर सर्व धिरडे तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने सर्व धिरडे मी बनवून घेतलेत. तर बघू शकता एकदम मऊसूद आणि एकदम छान पातळ असे धिरडे तयार झालेत आणि जाळीदार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.